दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात? नक्कीच असाल. आज आपण आलेलो आहोत तेलंगणा आणि कर्नाटक यांच्या बाउंड्रीवर असलेलं श्रीपाद श्री वल्लभांचं कार्यक्षेत्र, ज्या ठिकाणी त्यांनी अनेक आपल्या लीला करून दाखवलेल्या होत्या, ते म्हणजे कुरवपूर. तर कुरवपूर या कृष्णा नदीच्या किनारी वसलेलं एक बेट आहे आणि या बेटावरती आपण आलेलो आहोत. या ठिकाणी हे विस्तीर्ण तुम्हाला जे समोर दिसतं हे कृष्णा नदीचं पात्र आहे आणि कृष्णा नदीच्या पलीकडल्या तीरावरती श्रीपाद श्रीवल्लभांचं मंदिर आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला अशा बोट आलेल्या दिसतात. या बोटमधून आपण पन्नास रुपये देऊन या किनाऱ्यावरून तिकडे जाऊ शकतो. तर सुंदर असं हे श्रीपाद श्रीवल्लभांचं मंदिर आहे मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी या. या ठिकाणी इकडे जर बघितलं आपण तर राहण्याची सोय आहे, छान आश्रम आहे. इथं तुम्ही मुक्काम करू शकता, राहू शकता आणि आंघोळ करून पवित्र स्नान करून तुम्ही श्रीपाद श्री श्रीवल्लभांचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी जाऊ शकता मित्रांनो. चला तर आज आपण एक्सप्लोअर करूया श्रीपाद श्रीवल्लभांचं कार्यक्षेत्र.
कुरवपूरला जाण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे ट्रेन. पुणे, मुंबई या ठिकाणाहून अनेक ट्रेन उपलब्ध आहेत. जवळचं रेल्वे स्टेशन रायचूर. रायचूरला उतरून एक पंचवीस तीस किलोमीटरवरती कुरवपूर हे आहे. या ठिकाणाहून आपल्याला सिक्स सीटर किंवा कुठलीही रिक्षा करून जावे लागते. साधारणतः बाराशे रुपये या ठिकाणी घेतात. आम्ही कृष्णा स्टेशनला उतरून ॲटो रिक्षा करून पुढे निघालो. या ठिकाणी आपण जर उतरलो तर पंचदेव पहाड या ठिकाणी आपण पोचतो आणि जर आपण रायचूर स्टेशनला उतरलो तर तेथून अतकूर या मार्गे जाता येते. तेही अंतर साधारणतः पंचवीस ते तीस किलोमीटर आहे. कुरवपूर ही महाराजांची तपोभूमी आहे. या ठिकाणी कृष्णा नदीच्या किनारी कुरवपूर या बेटावर त्यांनी तपश्चर्या केली. अनेक साधूजनांना दीक्षा देण्याचंही काम केले. आपण कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर आल्यानंतर या मोटरबोटमधून कुरवपूरला बेटावरती जाऊ शकतो. साधारणतः पन्नास रुपये तिकीट या बोटीमधून घेतलं जातं. पंधरा मिनिटामध्ये आपण या कुरवपूर मंदिराकडे येतो. या ठिकाणी आपण मंदिराची कमान पाहतो. या कमानीमधून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला छोटी मोठी दुकाने इथं दिसतात. खूप मोठी दुकानं इथं नाहीत, परंतु नारळ वगैरे, केळी, थोडे फळं या ठिकाणी मिळतात. मंदिराच्या बाहेर श्री मारुती मंदिर आहे.
నీవు దిగంబర దత్తపనామం దిగంబర భక్తుల వరకు దిగంబర భజనలు చేసి దిగంబర
हम्म हम्म बरोबर.
భక్తుల కొరకే దిగంబర.
वल्लभ परमे दिगंबर श्री गुरु
या ठिकाणी आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार दिसते. या भव्य दिव्य प्रवेशद्वारामधून आपण आत गेल्यानंतर आपल्याला दर्शन होते ते उंच अशा वृक्षांचे. या ठिकाणी पिंपळ, लिंब आणि औदुंबर वृक्ष आहेत. मंदिराच्या अगदी समोरच हे झाडं आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिरामध्ये अगदी सकाळी पाच वाजल्यापासूनच विधी सुरू होतात. सकाळी पाद्यपूजा सुरू असते. पाद्यपूजानंतर या ठिकाणी अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर आरती होते आणि आरतीनंतर महाप्रसाद हा दुपारी साधारणतः बारा वाजता मिळतो. महाप्रसाद घेतल्यानंतर दोन ते चार हे मंदिर बंद असते. परत संध्याकाळी या ठिकाणी पालखी असते. श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घेण्यासाठी सोवळ्यामध्ये जावे लागते, त्याशिवाय परवानगी नाही. आणि मागच्या बाजूला या ठिकाणी आपल्याला महाप्रसादाची सोय आहे. मंदिरापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर गेल्यानंतर आपल्याला दिसतो हा भव्य दिव्य अशा प्रकारचा वटवृक्ष. याच वटवृक्षाखाली श्रीपादांनी तपश्चर्या केलेली होती. याच ठिकाणी अनेक लोकांना दीक्षा पण दिलेली होती. हाच तो वटवृक्ष. आज या वटवृक्षाखाली अनेक भक्त पारायण करत असतात. वटवृक्षाच्या खाली हे मंदिर आणि या मंदिरामध्ये श्रीपादांच्या छान अशा पादुका आहेत आणि पादुकांच्याच बाजूला श्रीपादांची मार्बलमध्ये घडवलेली सुंदर अशा प्रकारची मूर्ती आहे. या वटवृक्षाच्या बाजूने आपणाला या ठिकाणी पारायण करताना लोक दिसतात. सद्गुरू चरित्र तसेच श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र याचे पारायण या ठिकाणी अनेक दत्तभक्त करत असतात. ही टेंबे स्वामींची ही प्रसिद्ध अशी गुहा आणि याच्यावरती छान असं शिवलिंग आहे. या शिवलिंगाच्या वरती सुद्धा एक चौथरा आहे आणि त्या ठिकाणी लोक पारायण करतात.
कुरवपूर येथे मंदिराकडून राहण्याची पण सोय केलेली आहे. मोठा हॉल आहे आणि छोट्या रूम पण आहेत. तसेच आपल्याला पंच पहाड या ठिकाणी एक छान विठ्ठल महाराज आश्रम आहे आणि या ठिकाणी सुद्धा आपण राहू शकता. यामध्ये साधारणतः आठशे ते हजार बाराशे रुपयापर्यंत नॉन ए सी आणि ए सीच्या रूम आपल्याला उपलब्ध मिळतात. त्याचबरोबर येथे जेवणाची सुद्धा सोय आहे. सुंदर असा हा मठ आहे, याचा आपण नक्कीच लाभ घेतला पाहिजे.
मित्रांनो, हा कुरवपूरचा व्हिडिओ आज आपण या ठिकाणी थांबवत आहोत. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांशी शेअर करा आणि नक्कीच एकदा तरी या कुरवपूरला श्रीपाद श्रीवल्लभांच्या या भूमीमध्ये, पावनभूमीमध्ये नक्कीच आपण एकदा तरी येऊन व्हिजिट करावं. धन्यवाद.